लायब्ररीमधून पुस्तक घेऊन येताना पाठीमागून येणाऱ्या दुचाकीने कट मारल्याने रस्त्याच्या खटकीहून दुचाकी खाली घ उतरल्याने दुचाकीसह तोल जाऊन पाणीपुरीच्या गाडीला धडक दिल्याने झालेल्या अपघातात दहावीच्या विद्यार्थ्याचा दुर्दैवी अंत झाला आहे. पाथर्डी फाट्याकडून इंदिरानगरकडे जाताना हा अपघात घडलेला आहे आणि या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की वेदांत विशाल गुळसकर हा मुलगा सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांच्या सुमारास दुचाकीने लायब्ररीमधून पुस्तक घेऊन घरी जात असताना वडाळा पाथर्डी रोडवर पाठीमागून अनोळखी वाहनाने दुचाकीस कट मारला आणि यामुळे वेदांत दुचाकीसह तोल गेल्याने दुचाकी रस्त्याच्या खटकीहून खाली उतरली. वेग अधिक असल्याने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या पाणीपुरीच्या गाडीवर धावून दुचाकी आदळली आणि धडक बसल्याने वेदांतच्या माने दोन्ही बाजूने काचा घुसल्याने तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. अतिरक्तस्राव सुरू असल्याने त्याला उचलण्याची कोणी हिंमत केली नाही. त्याचवेळेस एक पोलीस वाहन जात असताना कर्मचाऱ्यांनी जखमीला नजीकच्या खासगी रुग्णालयात दाखल केले. अतिरक्तस्राव झाल्याने उपचार सुरू असताना त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. वेदांतच्या पश्चात आई, वडील, लहान भाऊ, आजी आजोबा असा परिवार आहे. वडील एस टी महामंडळात वाहक आहेत. आई खाजगी नोकरी करते. अमरधाममध्ये शोकाकुल वातावरणात वेदांतवर अंत्यसंस्कार करण्यात आले. पवननगर येथील मराठा हायस्कूल येथे तो शिक्षण घेत होता. दहावीचा पहिला पेपर त्यांनी दिला होता. दुसऱ्या पेपरच्या अभ्यासाकरिता तो लायब्ररीमध्ये पुस्तक घेण्यास गेला होता. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.